तेव्हा आगामी महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकीसाठी युतीबाबत चर्चेची तयारी असताना काही ठिकाणी स्वबळाची भाषा केली जात असताना दुसरीकडे काँग्रेस राष्ट्रवादी देखील आघाडीसाठी पुढे आली आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी फोनवरून संवाद साधत आघाडी करण्याची तयारी दर्शवली आहे. मात्र स्थानिक पातळीवरती आघाडीचा निर्णय घेणार असल्याचंही तटकरेंनी सांगितलंय. नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकींमध्ये दोन्ही पक्ष स्व स्वबळावरती लढले होते, हे विशेष.
स्थानिक पातळीवरती समविचारी पक्षाशी आघाडी करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही अधिकार आमचे प्रभारी आणि त्या त्या जिल्ह्यांतील जिल्हाध्यक्षांना दिलेले आहेत. आताही आमची हीच भूमिका आहे की जिल्हा परिषदेमध्ये, महानगरपालिकेमध्ये समविचारी पक्षाची, प्रामुख्याने काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी आघाडी व्हावी. परंतु या संदर्भामध्ये जर काही काँग्रेसने अनुकूल प्रतिसाद दर्शवला तर ते होऊ शकतं. निवडणुका घोषित केल्या असल्यामुळे एका मर्यादित कालावधीमध्येच आम्हाला या बाबतीमध्ये पुढची चर्चा करावी लागेल आणि मला विश्वास आहे की या संदर्भातली चर्चा येत्या दोन चार दिवसामध्ये होईल.